नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत करडईची भाजी. तुम्ही म्हणाल ही भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. करडईची भाजी बनवण्यासाठी या इथं मी एक फ्रेश करडईची गड्डी घेतलेली आहे. ही भाजी आपल्याला सुरुवातीला नीट करून घ्यायची आहे. करडईची भाजी दिसण्यासाठी अशा प्रकारची असते, काटेरी पानांची असते आणि अगदी कोवळी कोवळी भाजी आपल्याला इथं भाजी बनवण्यासाठी घ्यायची आहे. भाजी नीट करत असताना आपल्याला भाजीचे जे पानं पानं आहेत आणि अगदी थोडेसे कोवळे देठ आहेत ते इथं घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने उरलेली सर्व भाजी आहे ती मी नीट करून घेते. करडईची भाजी अगदी हिरवीगार असते आणि अशा प्रकारची असते. चला तर मग मी उरलेली सर्व भाजी याच पद्धतीने नीट करून घेते. उरलेली सर्व करडईची भाजी मी छान अशी पानांमध्ये आणि कोवळ्या देठांमध्ये नीट करून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण एका स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात, जेणेकरून यामध्ये काही माती आणि धूळ असेल ती निघून जाईल. कुठलीही भाजी नीट केल्यानंतर धुवून घ्यायची आणि त्यानंतरच आपल्याला ती भाजी चिरून घ्यायची आहे. कुठलीही भाजी आपण चिरून घेतल्यानंतर धुतली तर त्याच्यामधले पोषक घटक आहेत ते कमी होतात. इथं स्वच्छ धुवून घेतलेली भाजी छान अशी नितळून घेतल्यानंतर एका चाकूने आपल्याला चिरून घ्यायची आहे. भाजी चिरत असताना अगदी बारीकसर अशी चिरून घ्यायची आहे, त्यामुळे भाजी पटकन शिजली जाते. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने थोडी थोडी भाजी घेत मी या पद्धतीने अगदी बारीकसर अशी चाकूने चिरून घेत आहे. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक भाजी ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. ही करडईची भाजी आमच्याकडे कशी बनवली जाते ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. याच पद्धतीने उरलेली सर्व भाजी आहे ती मी छान अशी बारीक चिरून घेत आहे. करडईची भाजी ही आपल्या आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक आहे, त्यामुळे अधूनमधून करडईच्या भाजीचे सेवन करणे खूप गरजेचं आहे. करडईच्या भाजीबरोबरच आपल्या जेवणामध्ये आपण करडईच्या तेलाचा देखील वापर करू शकतो. या ठिकाणी ही हिरवीगार अशी भाजी मी छान अशी बारीकसर चिरून घेत आहे. सर्वच भाजी मी याच पद्धतीने चिरून घेणार आहे. सर्व भाजी छान अशी चिरून झाल्यानंतर आपण पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथं मी एक कुकर घेतलेला आहे. चिरून घेतलेली भाजी आपण या कुकरमध्ये काढून घेऊयात. सर्व भाजी कुकरमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये घालूयात पाव वाटी इतकी हरभरा डाळ. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायची आहे.
हरभरा डाळ तुम्हाला आवडत नसेल किंवा खात नसाल तर दुसरी कुठलीही डाळ तुम्ही इथं वापरू शकता. आता यामध्ये घालूयात एक ग्लास इतकं पाणी. वरच्या बाजूने ही भाजी अशा पद्धतीने प्रेस केली तर बुडली पाहिजे पाण्यात, इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे. थोडंसं पाणी कमी वाटतंय त्यामुळे पाव ग्लास आणखीन घातलेला आहे. जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर भाजी लवकर शिजणार नाही, त्यामुळे भाजी बुडेपर्यंतच पाणी यामध्ये घालायचं आहे. कुकरचं झाकण लावून ही भाजी शिजण्यासाठी गॅसवरती ठेवायची आणि पाच शिट्ट्यांवरती भाजी छान अशी शिजवून घ्यायची. भाजी छान अशी शिजत आहे तोपर्यंत एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या घातल्या, एक चमचा जिरं, जाडं भरडं असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. जास्तही बारीक पेस्ट बनवण्याची आवश्यकता नाही. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात पाव वाटी इतके कच्चे शेंगदाणे. हे शेंगदाणे देखील आपण मिक्सरला जाडे भरडे असे बारीक करून घेऊयात. शेंगदाणे देखील जास्त बारीक करण्याची आवश्यकता नाही. कच्चे शेंगदाणे या पद्धतीने जाडे भरडे असे वाटून भाजीमध्ये घातले तर भाजी खाताना त्याची वेगळीच चव लागते. तोपर्यंत आपली भाजी देखील छान अशी शिजलेली आहे. इथं मी एक रवी घेतलेली आहे, या रवीने आपण ही भाजी छान अशी मॅश करून घेऊयात. या ठिकाणी भाजी छान अशी मॅश करून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे इतकं बेसन पीठ घालायचं आहे. जर का हे बेसन पीठ डायरेक्ट आपण या भाजीमध्ये घातलं तर त्याच्या लगेच गुठळ्या होऊ शकतात, कारण भाजीमध्ये गरम पाणी आहे, भाजी गरम आहे त्यामुळं, आणि त्या गुठळ्या देखील लवकर फुटणार नाहीत. त्यामुळे या वाटीमध्ये दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी हे पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, कालवून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये भाजीमध्ये मी ते पीठ घालत आहे. पीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा रवीने छान असं मिक्स करून घेऊयात. या पद्धतीने भाजीमध्ये बेसन पीठ घातलं तर भाजीला बाइंडिंग छान येतं आणि चव देखील छान लागते. तुमच्याकडे बेसन पीठ नसेल तर तुम्ही इथं ज्वारीच्या पिठाचा वापर करू शकता किंवा बाजरीच्या पिठाचा देखील वापर करू शकता. भाजी छान अशी मॅश करून आणि मिक्स करून झालेली आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये मी फोडणी करता दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपण बनवून घेतलेलं लसूण, हिरवी मिरची, जिरेचं वाटण घालूयात आणि व्यवस्थित असं परतून घेऊयात. लसणातला कच्चेपणा दूर होईपर्यंत फोडणी छान परतून झाली की पाव चमचा हळद पावडर घालूयात, त्यामुळे भाजीला रंग छान येतो.
सोबतच घालूया आपण बारीक जाडे भरडे असे करून घेतलेले कच्चे शेंगदाणे. हे शेंगदाणे देखील आपण या फोडणीमध्ये व्यवस्थित असे परतून घेऊयात. शेंगदाणे आणि ही फोडणी छान अशी परतत आलेली आहे. आता यामध्ये घालूयात आपण मॅश करून घेतलेली भाजी. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. कुकरमध्ये अगदी पाव ग्लास इतकं पाणी घालत आहे आणि कुकर विसळून यामध्ये ते पाणी घालूयात. भाजी किती घट्ट पाहिजे किंवा किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. या ठिकाणी ही भाजी छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. चवीकरता मीठ घालूयात. तीन ते चार मिनिटांसाठी ही भाजी पुन्हा एकदा छान अशी शिजवून घेऊयात. इथं भाजी पुन्हा एकदा छान अशी शिजवून घेतलेली आहे. भाजीला रंग काय सुरेख आलेला आहे आणि चवीला म्हणाल तर ही भाजी अगदी टेस्टी लागते, भन्नाट लागते. सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. सुगंध म्हणाल तर या भाजीचा अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार झालेली आहे. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही पौष्टिक भाजी तुम्ही देखील नक्की ट्राय करा. ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत नक्कीच खाऊ शकता. चवीला भन्नाट लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा.